हॅलो फ्रेंड्स, आज आपण थंडगार आणि मस्त dry fruit lassi तयार करणार आहोत. त्यासाठी बघा मस्त एक वाटी भरून घट्ट असं रस दही घेतलेलं आहे. काजू आणि बदाम घेतले कट करून आणि साखर घेतलेली आहे एक चार चमचे. चला आता lassi बनवायला सुरुवात करू. मिक्सरचं भांडं घेतलं, यामध्ये आता दही घालून घेऊ. सर्व दही आपल्याला घालायचं आहे. संपूर्ण दही इथे घालून घेतलेलं आहे बघा. आता थोडंसं आपण थंडगार पाणी वापरूया. तुम्ही बर्फसुद्धा वापरू शकता, पण मी इथे थोडंसं नकळत पाणी टाकणार आहे. यामध्ये बघा दहीच्याच वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घातलं. आता यामध्ये आपण साखर घालायची. साखर घालू. एकदम सिंपल सोपी recipe आहे. तीन चमचे साखर घातली. आता चला मिक्सरवर फिरवून घेऊ. मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा lassi फिरवून घेतलेली आहे. मस्त अशी आपली lassi इथे तयार झाली मैत्रिणींनो. एका ग्लासमध्ये काढूया आता आपण. इथे बघा ग्लास घेतला, यामध्ये दोन बर्फाचे खडे घातलेले आहेत. आता आपण केलेली lassi घालूया. तुम्ही बघू शकता किती मस्त घट्टसर अशी आपली इथे lassi तयार झाली. आता यावर dry fruit घालायचे. छान अशी आपली dry fruit lassi इथे मैत्रिणींनो तयार आहे. आहे का नाही मस्त अशी ही लस्सीची recipe? तुम्ही पण मैत्रिणींनो ही recipe करून बघा लस्सीची. माझी recipe कशी वाटली हे सुद्धा कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच माझ्या नवनवीन recipe पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.